बघा मित्रांनो, आपल्या अमृत ज्यूसची बॉटलची किंमत काय आहे? एमआरपी दोन हजार रुपये. दोन हजार रुपये आपल्या अमृत ज्यूसची किंमत आहे. आपल्याला व्यापार करण्यासाठी किती बॉटल घ्यावा लागतात?
सहा.
सहा. बरोबर. त्याची किंमत काय येते मित्रांनो?
बारा.
बारा हजार रुपये. मात्र आपल्याला कंपनी काय करते, डायरेक्ट जागेवर आपल्याला पंचेचाळीस टक्के डिस्काउंट देते, म्हणजे पाच हजार चारशे रुपयाचा आपल्याला जागेवर बेनिफिट. बरोबर मित्रांनो? म्हणजे सहा हजार सहाशे रुपयामध्ये भागीला सहा प्रोडक्ट, तर एका प्रोडक्टची किंमत काय आली मित्रांनो?
अकराशे.
फक्त अकराशे रुपये. आता आपल्या बॉटलची एमआरपी किती आहे?
दोन
दोन हजार रुपये. जर अकराशेची बॉटल आपण दोन हजार रुपयाला दिली तर आपल्याला एका बॉटल मागे किती नफा राहतो?
नऊशे.
नऊशे रुपये. जर का आपण डिस्काउंट मध्ये दिली समोरवाल्याला, फक्त पंधराशे रुपयाची दिली, तरी आपल्याला एका बॉटल मागे किती पैसे राहतात?
चारशे.
आता बारा तासामध्ये, पंधरा तासामध्ये आपण फक्त एकच बॉटल दिली तरी आपल्याला एका बॉटल मागे किती? चारशे रुपये. महिन्याचे किती दिवस येतात?
तीस.
तीस. तरी आपल्याला महिन्याचे किती पैसे भेटतील?
बारा.
बारा हजार रुपये. जर आपण एका दिवसामध्ये एक बॉटल दिली तर बारा हजार रुपये. दिवसभरमध्ये आपलं काम करत असताना बारा घंट्यामध्ये, पंधरा घंट्यामध्ये आपण जर का दोन बॉटल दिले तर आपल्याला किती भेटतील? चोवीस हजार रुपये. तीन बॉटल दिल्या तर छत्तीस हजार रुपये. बरोबर. आता चार बॉटल दिल्या, पाच बॉटल दिल्या तर आपल्याला किती भेटतील? पाच बॉटल जर आपण विकल्या तर आपल्याला साठ हजार रुपये महिना. म्हणजे आपल्यावर आहे की आपल्याला आपली क्रेडिट काय बनवायची. बरोबर मित्रांनो? आता बघा, आपण काय केलेलं होतं? सहा हजार सहाशे रुपये दिले होते. सहा हजार सहाशे रुपये आपण दिले आणि त्याच्यामधून एक बॉटल आपण घरी वापरायला काढली. उरलेले पाच बॉटल आपण फक्त आणि फक्त पंधराशेच्या हिशोबाने विकून टाकल्या तरी आपल्याला किती बेनिफिट राहिला मित्रांनो?
सात.
सात हजार पाचशे. आपण किती दिले होते? सहा सहाशे. एक बॉटल घरी पण वापरली आणि पाच बॉटल विकून साडेसात हजार रुपये बनवून पण घेतले. आपल्याला किती नफा राहिला मित्रांनो?
नऊशे.
आपलं काय गेलं मित्रांनो? सहा सहाशे दिले होते, एक बॉटल घरी वापरली, पाच विकून सात पाचशे बनले, नऊशे रुपये नफा राहिला. आपला एक रुपये जात नाही. डन. ब्रेक करा सर लगेच. आता बघा मित्रांनो, आता भारतामध्ये असे काही लोक आहेत, पंच्याण्णव टक्के लोक असे आहेत त्यांच्याकडे फक्त आणि फक्त पाच टक्के पैसा आहे आणि पाच टक्के लोक असे आहेत त्यांच्याकडे पंच्याण्णव टक्के पैसा आहेत मित्रांनो. ते म्हणजे कसं, हे पंच्याण्णव टक्के लोक असे आहेत, काम करतील तर त्यांच्या घरी पैसा येईल, अन्यथा पैसा येणार नाही. आणि हे पाच टक्के लोक असे आहेत, काम करतील तरी पैसा येईल, काम नाही करणार तरी पैसा येईल. म्हणजे हे ऍक्टिव्ह इन्कम मध्ये आहेत आणि हे पॅसिव्ह इन्कम मध्ये आहेत. हे लोक काय करतात? व्यापार करतात आणि मोठा मोठा बिझनेस करतात. बरोबर. आता हे आपलं ऍक्टिव्ह इन्कम वाले लोक कसे आहेत, एका तासामध्ये स्वतःसाठी एक तास काम करतात, म्हणजे यांचे एकच तास काम होतो.
बरोबर. आता हे पंच्याण्णव टक्के लोक कसे आहेत, हे शंभर लोकांना कामाला लावतात आणि या सर्वांकडून एकच तास काम काढतात. यांचे शंभर तास काम होतं एकाच तासामध्ये. आता मला सांगा मित्रांनो, सर्वात महत्वाचा मेन पॉइंट काय आहे? आता कोणीही कोणता व्यक्ती काही काम करतो, ओव्हर टाइम का करतो बरं? जास्त पैसे भेटण्यासाठी करतो. ओव्हर टाइम कशासाठी करतो? जास्त पैसे भेटण्यासाठी. जर का त्याने ओव्हर टाइम नाही केलं तरी त्याला वाढून पैसे भेटतील का?
नाही.
नाही. म्हणजे ते समोरवाल्याने त्याला कशाचे पैसे दिले? त्याने टाइम जास्त दिला म्हणून त्याने पैसे दिले, बरोबर. म्हणून इथं कोणाला महत्व आहे? त्या व्यक्तीला महत्व आहे का?
नाही.
त्याच्या टाइमाला महत्व आहे, बरोबर ना. म्हणून हा व्यक्ती पाच टक्केवाला पैसेवाला एक करोडपती आहे. हा शंभर लोकांना कामाला लावू शकतो, आपण लावू शकतो का? नाही. म्हणून आपल्याला शंभर नाही, एक हजार नाही, दहा हजार लोकांना आपण कामाला लावू शकतो अशी ताकद आपल्याला भेटली. ती ताकद आपण बघू पाच टक्के लोकांमध्ये आपल्याला ती ताकद कशी बघायला भेटेल. बरं मित्रांनो, ओके, thank you. आता बघा मित्रांनो, आपल्याला पाच टक्के लोकांमध्ये विषय करायचे आहे. आपल्याला कुठे जायचे आहे? पाच टक्के लोकांमध्ये. ते कसं जाणार बरं मित्रांनो, आपण बघा, आपल्याला कंपनी एक फ्री मध्ये एक कोड देते.
बरोबर.
मग पाच टक्क्यामध्ये जाण्यासाठी कंपनी आपल्याला एकदम फ्री मध्ये कोड देते, त्याच्या काही चार्ज वगैरे लावत नाही. हे बघा मित्रांनो, आपण इथं आहे. आपण काय करतो मित्रांनो, आपल्याला पाच बॉटल पाच लोकांना आपण दिलेलं होतं, त्या पाच लोकांना रिझल्ट येतो म्हणजे येतो, आपल्याला माहिती आहे, गॅरंटी आहे.
बरोबर.
मग त्या पाच लोकांमधील फक्त आणि फक्त दोनच लोक व्यापार करण्यासाठी तयार झाले, व्यापार करण्यासाठी. मग काय केलं, ए व्यक्ती या साईडला आला, या साईडला बी व्यक्ती आला, बरोबर मित्रांनो. जसा पण आपला ए आणि बी व्यक्ती झाला, आपलं एक पेअर मॅच होते. इथं डायरेक्ट आपल्याला पाचशे रुपयाचं पेमेंट आपल्या डायरेक्ट अकाउंटला येतं आणि ते अकाउंटला डायरेक्ट एनएफटी होतं, लिगल केवायसी वगैरे होतं, डायरेक्ट अकाउंटला आपलं पेमेंट येतं मित्रांनो. हा आता बघा मित्रांनो, जसं तुम्ही केलं तसं हा ए व्यक्तीने केलं, तसं बी व्यक्तीने केलं मित्रांनो. एक जोडीचे पाचशे भेटले तर आपल्याला दोन जोडीचे किती भेटतील मित्रांनो? हजार रुपये, बरोबर मित्रांनो. आता बघा, ए एक जोडीचे पाचशे, दोन जोडीचे हजार भेटले. तसंच या साईडला पाच जोडी आले, पाच लोक झाले, आपल्याला पंचवीसशे रुपये भेटतात. तसंच या साईडला दहा लोक झाले, दहा लोक झाले, आपल्याला पाच हजार रुपये भेटतात. बघा मित्रांनो, आपल्याला एकटं काम करायचं नाहीये, आपल्याला एकटं काम करायचं नाहीये, पूर्ण टीम वर्क आहे. म्हणून हे लोक आले, जॉईनिंग झाले तर आपल्याला त्यांचे पेमेंट भेटेल, त्यांचे बेनिफिट भेटतो, बरोबर मित्रांनो. आता इथं एका दिवसामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त वीस लोकांना जॉईनिंग करू शकतात. एक जोडीचे पाचशे म्हणजे वीस जोडींचे किती झाले मित्रांनो?
दहा हजार रुपये झाले मित्रांनो, बरोबर. आता इथं कंपनी आपल्याला कॅपिंग देते, म्हणजे याच्यावरती दहा हजार रुपये एका दिवसाच्या वरती आपल्याला कंपनी बायनरी पैसे देत नाही. मग दहा हजार रुपये गुणिला तीस दिवस आपल्याला महिन्याचे किती पैसे भेटले मित्रांनो? तीन लाख रुपये आपल्याला महिना भेटतो मित्रांनो. मात्र हे तर हजारो कंपनीमध्ये आहे, लाखो कंपनीमध्ये आहे. आपल्या कंपनीमध्ये असं युनिक काय, आपल्या कंपनीमध्ये असं युनिक काय की आपण करतोय ना, मी तुम्हाला सांगायला आलो मित्रांनो. ते काय आपण आता ते बघू मित्रांनो. हा, आता तो पॉइंट काय मित्रांनो, तो पॉइंट आहे एस बी I income, म्हणजे स्पॉन्सर बिझनेस इन्कम मित्रांनो. ते म्हणजे कसं, पन्नास टक्के इन्कम पहिल्या लेवलला भेटतं आपल्याला आणि पन्नास टक्के इन्कम आपल्याला दुसऱ्या लेवलला भेटतं. ते कसं मित्रांनो, बघा आपण इथं होतो, बरोबर मित्रांनो. इथं ए व्यक्ती होता आणि इथं बी व्यक्ती होता, बरोबर मित्रांनो. जसं पण आपण ए आणि बी व्यक्तीला आपल्या सिस्टम मध्ये आणलं, आपण त्या व्यक्तीला जॉईन केलं, तर तो व्यक्ती आपल्या कोणत्या लेवलला येतो मित्रांनो? फर्स्ट लेवलला.
First first level,
आणि हे ए व्यक्तीने जे लोक आणलेले आहेत, एक जळगावचा, एक भुसावळच्या, शहादाच्या, चोपड्याच्या, कुठला बी असेल बिचारा, तर त्या व्यक्तींना आपण ओळखतो का? नाही. म्हणून ते व्यक्ती आपल्या कोणत्या लेवलला येतील? सेकंड लेवलला.
second level.
आता मला सांगा मित्रांनो, पहिली लेवल आपली झाली, दुसरी लेवल झाली. पहिल्या लेवलला आपल्याला किती पेमेंट आहे? पन्नास टक्के. दुसऱ्या लेवलला आपण पन्नास टक्के. उदाहरणार्थ एका दिवसाला आपण किती पैसे कमवू शकतो? दहा हजार रुपये, बरोबर. आता या व्यक्तीने काय केलं, दहा हजार रुपये इथं इन्कम केलं. आपण उदाहरणार्थ याने पण दहा इन्कम केलं, याने पण दहा, याने पण दहा, याने पण दहा, सर्वांनी दहा दहा हजार रुपये उदाहरणार्थ कमवले. इथं पाचशे रुपये पण इन्कम कमवू शकतो, पन्नास हजार पण कमवू शकतो, तीन लाख रुपये पण महिन्याचे कमवू शकतो. पण आपण काय केलं मित्रांनो, फक्त उदाहरण घेतलेलं आहे की यांनी सर्वांनी दहा दहा हजार रुपये महिन्याचे कमवले. तर बघा पहिल्या लेवलला पन्नास टक्के म्हणजे आपल्याला इथं किती पैसे भेटतील मित्रांनो?
पाच हजार.
पाच हजार रुपये. दुसऱ्या लेवलला म्हणजे हे पहिलाच लेवल इकडचा बी व्यक्ती, याचे पण किती पैसे भेटले मित्रांनो?
पाच हजार.
पाच हजार रुपये. आता मला सांगा, हे लोकांना आपण ओळखत नाही, यांनी पण दहा दहा हजार रुपयाचे इन्कम केलं, म्हणजे इथं पहिल्या लेवलला किती पैसे भेटले मित्रांनो? पाच हजार रुपये, म्हणजे दुसऱ्या लेवल वाल्याचे. आणि दुसऱ्या लेवलला याच व्यक्तीचे किती पैसे भेटले? म्हणजे बघा मित्रांनो, पहिल्या लेवलला पन्नास टक्के आणि दुसऱ्या लेवलला पन्नास टक्के, म्हणजे बघा पन्नास टक्के इथं, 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 पन्नास टक्के इथं.
बघा मित्रांनो, आता काय झालं, आता आपले एक आणि दोन व्यक्ती होता, मात्र अजून आपला एक व्यक्ती आलेला आहे. मग तो व्यक्ती काय, आपला एक्स व्यक्ती इथं आला समजा, एक्स व्यक्ती आपला इथं आला, त्याला काय करायचं आपण डायरेक्ट आपला स्पॉन्सर करायचं. कोणाचा? डायरेक्ट आपला स्पॉन्सर. म्हणजे हा कोणत्या लेवलला येईल? आपला फर्स्ट लेवलला येईल मित्रांनो. इथं पण एक व्यक्ती आला, तो पण एक्स व्यक्ती आहे, याला पण डायरेक्ट स्पॉन्सर करायचं मित्रांनो. म्हणजे हा पण कोणत्या लेवलला आला? पहिल्या लेवलला. म्हणजे आपल्याला पहिल्या लेवलचे किती इन्कम भेटतं? पन्नास टक्के. आता झाला विषय हा, बरेच लोक असे सांगतात की हा चैन साखळीचा व्यापार आहे का, हा कोणता मेंबरचा व्यापार आहे का, चेन ब्रेक झाली तर काय करायचं, तर त्यांना सांगायचं. आणि ते असं आहे मित्रांनो, हा कोणता चेन साखळीचा व्यापार नाही, हा कोणता स्कीम नाही, हे कोणतं मेंबर बनवण्याचा धंदा नाही, हा प्युअर ट्रेडिशनल व्यापारमध्ये नेटवर्किंग आहे. ते कसं मित्रांनो ते पण सांगतो बघा. आता उदाहरणार्थ या ए व्यक्तीने काम करणं बंद करून दिलं मित्रांनो. काय केलं? ए व्यक्तीने काम करणं बंद करून दिलं म्हणजे काय झालं मित्रांनो, चैन साखळी ब्रेक झाली, तुटली, संपला विषय. दुसऱ्या कंपनीमध्ये इथं एक रुपया समोरवाल्याला भेटणार नाही. मात्र आपल्या कंपनीमध्ये बघा मित्रांनो, ही चैन साखळी इकडचे लोकांनी जर हजार लोकांची पण टीम राहिली ना मित्रांनो, हजार लोकांची, यांनी जर काम करणं बंद पण करून टाकलं तरी इकडच्या तुमच्या स्पॉन्सर व्यक्ती मित्रांनो, यांनी जर महिन्याचे पन्नास हजार पण कमवले ना मित्रांनो, तरी पण पहिल्या लेवलला आपल्याला पन्नास टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये आपल्याला भेटतील म्हणजे भेटतील. मग आपली चैन साखळी तुटून जाऊ द्या, फुटून जाऊ द्या, काही घेणं देणं नाही. आणि या व्यक्तीचे पन्नास टक्के भेटलंच भेटलं, हे तर काहीतरी कमवतील ना, यांचे पण पन्नास टक्के इथं आणि यांचे पण पन्नास टक्के इथं, पन्नास टक्के पन्नास टक्के.
Yes.
आणि हा व्यक्ती तर काहीतरी कमवेल ना, दहा वीस हजार रुपये काहीतरी, याचेही पन्नास टक्के डायरेक्ट इथं आपल्याला भेटेल मित्रांनो. असा जबरदस्त युनिक प्लॅन आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो, जन्मतारीख सर्वांची फिक्स आहे, कोणाचं जाणं फिक्स आहे का?
नाही.
नाही मित्रांनो. मात्र इथं काय आहे मित्रांनो, आता तुम्ही जेही काही काम करताय, कोणतंही काम करतायत, तर मला सांगा मित्रांनो, आपल्याला जर का काही करता काही झालं तर आपल्या घर बसल्या कोणी पैसे देऊन जाईल का की नाही भाऊ तू चांगला पोरगा होता, हे दहा हजार पंधरा हजार रुपये घरचे महिन्याचे खर्च रोज तुम्हाला दर महिन्याला द्यायला येईल, असं कोणी देईल का?
नाही. नाही
नाही मित्रांनो. मात्र इथं कसं आहे बघा मित्रांनो, इथं नॉमिनी फॅसिलिटी आहे. नॉमिनी म्हणजे वारस, इथं वारस तक्ता वगैरे भरला जातो मित्रांनो. इथं कमीत कमी पाचशे रुपयाला लागून तर आपण अनलिमिटेड किती इन्कम आपण करू, करू शकतो. मात्र मी फक्त सपोजच्या तौरवर फक्त वीस हजार रुपये इन्कम इथं दाखवतो लागले, बरोबर मित्रांनो. आता इथं आपल्याला जर का काही करता काही झालं तर आपल्या नावावर आपले वारसाचं नाव ट्रान्सफर होतं त्याच महिन्यामध्ये.
त्याच महिन्यामध्ये आपले वारसाचे नाव ट्रान्सफर होतं आणि जेवढं इन्कम आपण घेतोय, जेवढं इन्कम आपण इथं घेतोय तेवढंच इन्कम आपल्या वारसाच्या नावानं त्या दिवसापासून, त्या महिन्यापासून आपल्या वारसाच्या नावानं येणं चालू होऊन जातो मित्रांनो. म्हणजे जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.
बाद भी.
हा सर्वात मोठा पॉईंट आहे मित्रांनो. नाही तर आज मला सांगा, गव्हर्नमेंट नोकर म्हणजे आज सरकारी नोकरवाल्यांनी पण दोन हजार पाच नंतर पेन्शन देणं बंद करून दिलं मित्रांनो. आणि इथं आपल्याला पेन्शन भेटतं मित्रांनो, आपल्या घर परिवाराला मोठी सिक्युरिटी मित्रांनो, बरोबर ना? ओके. बघा मित्रांनो, इथं पाचशे रुपयापासून तर वीस हजार रुपयापर्यंत आपण इन्कम घेतलेलं आहे. मात्र आपल्याला इथं काहीतरी काही काही आपल्याला होईल, पण आपल्या टीमला काही होईल का मित्रांनो? नाही. म्हणजे आपला हा वीस हजार रुपये महिन्याचा जे इन्कम आहे मित्रांनो, आपल्याला भविष्यामध्ये कुठंतरी चाळीस हजार पण होऊ शकतं, पन्नास हजार पण होऊ शकतं, एक लाख पण होऊ शकतं मित्रांनो, दोन लाख पण होऊ शकतं. म्हणजे आपल्यावर नाहीये, आपली टीम जेवढं काम करेल तेवढं आपलं इन्कम वाढू शकतं मित्रांनो. बघा मित्रांनो, आता आपल्या जागेवर जर एखादी कोणी व्यापारी वर्ग बसलेला राहिला असला, जसं जैन वा जैन वाणी, बामण, मारवाडी, सिंधी, म्हणजे व्यापारी वर्ग, तो व्यक्ती जर बैल- बसलेला राहिला असता तर त्या व्यक्तीने मला एकच प्रश्न विचारला असता, भैया ये सब कुछ ठीक है, भैया ये सब कुछ ठीक है, लेकिन ये पचास टक्का और ये पचास टक्का, ये सौ टक्का कैसे मिलेगा वो बोलो पहिले मुझे. तर मग आपल्याला शंभर टक्के इन्कम कसं भेटेल, आपल्याला त्याच्यावर चर्चा करायची मित्रांनो, है ना? बघा मित्रांनो, ते शंभर टक्के इन्कम आपल्याला कसं भेटेल? आपला स्पॉन्सर बिझनेस इन्कम आहे मित्रांनो. पन्नास टक्के इन्कम आपल्याला पहिल्या लेवलला आणि पन्नास टक्के इन्कम दुसऱ्या लेवलला मित्रांनो. बघा, इथं आपण होतो मित्रांनो यू, इथं आपला ए व्यक्ती होता आणि इथं आपला बी व्यक्ती होता. मात्र इथं काय करायचंय, इथं पण आपणच, इथं पण आपणच, आणि त्यानंतर इथं ए व्यक्ती घ्यायचा मित्रांनो आणि त्यानंतर इथं बी व्यक्ती घ्यायचा मित्रांनो. म्हणजे पहिली लेवल आपली झाली मित्रांनो, दुसरी लेवल पण आपली झाली मित्रांनो. या व्यक्तीने महिन्याचे किती पैसे कमवले होते आणि या व्यक्तीने महिन्याचे किती किती पैसे कमवले होते? बघा मित्रांनो, आता दहा हजार आपल्याला शंभर टक्के इन्कम पाहिजे, त्यासाठी आपण काय केलं, ट्रायंगल केला मित्रांनो. म्हणजे आपले स्वतःचे तीन कोड काढले. ते बघा, पहिल्या लेवलला किती पैसे येतील मित्रांनो? पन्नास टक्के. म्हणजे इथं किती पैसे आले? हे पण आपला कोड आहे मित्रांनो.
पाच हजार. येस.
दुसऱ्या लेवलला किती पैसे येतील मित्रांनो?
पन्नास टक्के.
म्हणजे हा पण आपला कोड आहे मित्रांनो. मग इथं किती आले?
पाच हजार.
म्हणजे बघा मित्रांनो, पाच पन्नास टक्के इथं, पन्नास टक्के इथं, याचे पण पन्नास टक्के इथं, पन्नास टक्के इथं, इथं पाच हजार रुपये आणि इथं पण पाच हजार रुपये मित्रांनो. आज मला सांगा मित्रांनो, आपण जो व्यक्ती या सिस्टम मध्ये आणलेला आहे त्याने जर का दहा हजार रुपये कमवले तर आपल्याला परिपूर्ण दहा हजार, त्याने जर वीस हजार कमवले तर त्याचे पूर्ण पूर्ण शंभर टक्के आपल्याला वीस हजार मित्रांनो. म्हणजे पन्नास टक्के पहिल्या लेवलला आणि पन्नास टक्के दुसऱ्या लेवलला आपल्याला शंभर टक्के इन्कम आला मित्रांनो, बरोबर?
बरोबर मित्रांनो? आता मला सांगा, तुम्ही या सिस्टम मध्ये ट्रायकोड काढण्यासाठी काय काय केलं मित्रांनो? सहा हजार सहाशे रुपयामध्ये तुम्हाला किती बॉटल भेटल्या? सहा गुणिला तीन म्हणजे बरोबर आपल्याला किती? एकोणावीस हजार आठशे रुपये. बरोबर आपल्याला किती बॉटल भेटल्या मित्रांनो?
अठरा.
अठरा. अठरा बॉटल पैकी दोन बॉटल घरी वापरायला काढून घ्यायचे मित्रांनो.
येस.
आपले सोळा बॉटल उरले. सोळा बॉटल फक्त आणि फक्त पंधराशेच्या हिशोबाने विकून टाकायचे, तरी आपले चोवीस हजार रुपये झाले मित्रांनो. आपण एकोणावीस हजार आठशे रुपये टाकले होते, मायनस एकोणावीस हजार आठशे रुपये आपण काढून घ्यायचे मित्रांनो, तरी आपल्याला बेचाळीसशे रुपये आपल्याला प्रॉफिट राहतो मित्रांनो. बघा, बेचाळीसशे रुपये प्रॉफिट हा एक, दोन बॉटल आपल्याला राहिल्या तो एक प्रॉफिट. एकोणावीस हजार आठशे रुपये आपण जे टाकले होते ते पण निघून गेले मित्रांनो. आणि आपल्याला शंभर टक्के इन्कम घेण्यासाठी आपण क्वालिफाईड पण झालो आणि आपला ट्राय कोड पण कंप्लीट झाला मित्रांनो. आणि हे सोळा बॉटल आतापर्यंत मला झोपू देत नाही मित्रांनो.
येस.
एवढा जबरदस्त कारवा चालू मित्रांनो. बघा, आता याच्यामध्ये एक मेन पॉइंट सांगतो मित्रांनो. आता या साईडला जर तुमचे पाच लोक झाले आणि या साईडला जर तुमचे पाच लोक झाले, तुमचे किती लोक झाले मित्रांनो? हे दहा लोकांनी फक्त आणि फक्त महिन्याचे किती पैसे कमवले? दहा हजार रुपये कमवले, फक्त आणि फक्त दहा हजार. आता मला सांगा मित्रांनो, जर का तुमचे दहाचे दहा लोकांचे दहा दहा हजार रुपये इन्कम आलं आणि सर्वांचे तुम्हाला शंभर टक्के इन्कम भेटलं, तर हे दहा लोकांचे दहा दहा हजार रुपये प्रमाणे आपले किती पैसे झाले मित्रांनो?
एक लाख.
एक लाख रुपये झाले मित्रांनो.
एक लाख रुपये.
आता मला सांगा मित्रांनो, एक लाख रुपये कमवण्यासाठी तुम्ही इथं किती इन्व्हेस्टमेंट केली मित्रांनो? हे बघा, इन्व्हेस्टमेंट काय केली मित्रांनो तुम्ही बघा, फक्त आणि फक्त एकोणावीस हजार आठशे आणि त्याच्यामधून पण तुम्ही बेचाळीसशे रुपये नफा राहिला, दोन बॉटल घरी वापरायला काढले, शंभर टक्के इन्कम पण राहिले, ट्रायकोड पण झाला. म्हणजे तुम्ही जेवढे पैसे टाकले तेवढे पण निघून गेले, बेचाळीसशे रुपये नफा पण राहिला, दोन बॉटल घरी पण वापरायला काढले आणि शंभर टक्के इन्कम घेण्यासाठी क्वालिफाईड पण झालो आणि आपण ट्राय कोड पण आपला कंप्लीट झाला मित्रांनो. आपलं काय गेलं मित्रांनो, लोक एक लाख रुपये महिने पैसे कमवण्यासाठी किती डिग्री आणतात, किती अभ्यास करतात रात्रंदिवस. आपण इथं एक लाख रुपये महिना कमवण्यासाठी काय टाकलं मित्रांनो इथं? मग एक लाख रुपये जर महिना आपल्याला भेटत असेल तर आपण याला शिकायला पाहिजे का नाही पाहिजे? याचे Knowledge घ्यायला पाहिजे का नाही पाहिजे मित्रांनो?
Yes. Yes sir, yes.
म्हणून मला सांगा मित्रांनो, आपण फक्त दहाच लोक आणलेले आहेत. असे जर दहा लोकांनी जर वीस हजार रुपये महिन्याचे इन्कम केलं मित्रांनो, तर आपलं महिन्याचे इन्कम दोन लाख रुपये होतं मित्रांनो.
दोन लाख.
आणि यांनी जर पन्नास हजार रुपये महिना कमवला तर आपण महिन्याचे इन्कम पाच लाख रुपये होतं मित्रांनो.
येस सर, पाच लाख रुपये होतो, बरोबर.
म्हणजे आपण एक शून्य पैसे इन्व्हेस्टमेंट केले आणि आपल्याला एवढी मोठी संधी भेटली मित्रांनो. यासाठी मी तुम्हाला सांगतो ना, खरंच तुम्हाला प्लॅन आवडलेला आहे, तुम्ही जॉईनिंग करा.
तुमच्या आधार, पॅन वगैरे देऊन आपण रजिस्ट्रेशन करू आणि मिळून आपण दोघी जण मिळून मोठं काम करू मित्रांनो. ओके.
जबरदस्त सर जी, जबरदस्त.
हे फक्त आपल्याला बोर्ड कमी पडला म्हणून.